वेध एका संगीत सूर्याचा या सांगीतिक कार्यक्रमानं संगीतसूर्य केशवराव भोसले यांना कलाकारांनी आदरांजली वाहिली. केशवराव भोसले जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं शाहू स्मारकमध्ये हा कार्यक्रम झाला. कलाकार विक्रांत आजगावकर, ज्ञानेश महाराव यांनी या कार्यक्रमाचं सादरीकरण केलं.
संगीतसूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं शुक्रवारी केशवराव भोसले नाट्यगृहात वेध एका संगीत सूर्याचा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मात्र गुरुवारी रात्री केशवराव भोसले नाट्यगृह आगीत जळून खाक झालं. त्याचं दुःख उराशी बाळगून शाहू स्मारक भवनमध्ये त्यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम झाला. सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या श्वेता पवार यांनी शासनाच्या वतीनं केशवराव भोसले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाची माहिती दिली. प्रति बाल गंधर्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विक्रांत आजगावकर यांनी आपल्या गायकीनं रसिकांना मंत्रमुग्ध केलं.
दाखवा वयास मला तात नेत त्याकडे, तात नेत त्याकडे राक्षसा रुचे.
ज्ञानेश महाराव यांनी केशवराव भोसले यांचा जीवनपट उलगडून दाखवला. वेध एका संगीत सूर्याचा या कार्यक्रमाची संकल्पना प्रशांत जोशी यांची होती. या कार्यक्रमाला अमोल पटवर्धन, अशोक पाटील यांच्यासह कलारसिक उपस्थित होते.